नमस्कार मी अनिल उपाध्ये शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे पाहूया आजची बातमी तब्बल चोवीस वर्ष तेही वस्ती शाळेत ज्ञान देण्याचे काम केलेल्या शिक्षिकेला के बाल मॅडम तुम्ही बदली होऊन गेला तरी तुम्ही शिक्षणाची शिदोरी आम्हास दिली आहे आम्ही कधीच तुमचे चोवीस वर्षातील शैक्षणिक कार्य विसरणार नाही ही शिदोरी आम्हाला आयुष्यभर पुरेल पण एक भावनिक विनंती आहे मॅडम तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका अशा भावना व्यक्त करताना विद्यार्थ्यांच्या उपस्थितांचे डोळे पाणावले या मिरज तालुक्यातील इनाम वस्ती शाळेच्या कार्यक्रमाची चर्चा मात्र संपूर्ण जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात होत आहे बसमधून हजारे मॅडम उतरतात जशी कोंबडीची पिल्ल गोळा व्हावीत तशी वस्तीवरील मुलं शाळेत गोळा होत होते आणि इथेच खरं शासनाच्या वाडे वस्तीवरील डोंगराळ भागातील गावापासून दूर असणाऱ्या उपेक्षित गोरगरीब मुलांना शिक्षण द्यावे हा शासनाचा हेतू इनामवस्ती हनुमान नगर शाळेचा शैक्षणिक दर्जा हो व गुणवत्ता पाहिल्यावर साध्य झाल्याचे सिद्ध होत होतं महाराष्ट्र शासनाने गावापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वाडी वस्तीवरील डोंगराळ भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे या हेतूने दोन हजार एक साली ही संकल्पना सुरू केली त्याचवेळी मिरज तालुक्यातील खंडेराजुरी इथल्या इनामवस्ती हनुमाननगर इथल्या एका शेतातील घरामध्ये शाळा सुरू झाली ही शाळा पुढे राजाराम चव्हाण यांच्या घराजवळ चिंचेच्या झाडाखाली भरली पण या शाळेत असलेल्या शिक्षिका सुरेखा हजारे मॅडम यांनी मात्र वस्ती शाळेच्या स्थापनेपासून या शाळेमध्ये गेले चोवीस वर्ष अध्यापनाचे काम केले वस्ती शाळेवर येणारे प्रत्येक मूल हे आपले आहे असे समजून शिक्षण दिलं वस्ती शाळेच्या सुरुवातीस दगडू बापू चव्हाण या दानशूर शेतकऱ्यांनी शाळेस जमीन दिली व जिल्ह्यातील वस्ती शाळेची पहिली स्वमालकीची इमारत तत्कालीन जिल्हा परिषदचे सदस्य शिवाजीराव रुपनर यांच्या प्रयत्नाने उभी राहिली त्यानंतर मात्र चव्हाण वस्ती इनाम वस्ती बेंदकुडी गारेमळा पाटीलमळा मळा कागवाडेमळा सिद्धेवाडी रस्ता व गावातील ही नागरिकांनी आपल्या पाल्यांना या वस्ती शाळेचा शैक्षणिक दर्जा पाहून यात शाळेत घालण्याचा आग्रह धरला आणि पटसंख्या वाढत गेली गेली चोवीस वर्षात या वस्तीशाळेचा शैक्षणिक दर्जा स्वच्छ सुंदर शाळा वक्तृत्व प्रकट वाचन क्रीडा क्षेत्रातील कामगिरी कथाकथन स्टेज डेअरिंग पाडे पाठांतर बाराखडी विद्यार्थ्यांचा हजर जबाबी शिस्तपणा या सर्वच गुणांमध्ये हनुमान नगर शाळा जिल्ह्यामध्ये अग्रेसर आहे त्याचबरोबर हजारे मॅडमने संस्कारक्षम विद्यार्थी घडवण्याचे कार्यही केले या शाळेत सुरेखा हजारे या ध्येयवादी शिक्षिकेने गेली चोवीस वर्ष आपल्या कुटुंबाप्रमाणे या ज्ञान मंदिरात अनेक विद्यार्थ्यांना घडवले या शाळेतील नंतर मुले पुढे पाचवी ते दहावी पर्यंत इंग्रजी गणित विज्ञान या विषयात हायस्कूल व मोठ्या शाळेमध्ये कायम पहिल्या तीन क्रमांकावर येत राहिले आहेत हजारे मॅडमचे काम पाहून पूर्व भागात इनाम वस्ती शाळा ही हजारे मॅडमची शाळा म्हणून ओळखली जात होती पण चोवीस वर्षाच्या सेवेनंतर त्यांची सलगरीत नुकतीच बदली झाली त्यामुळे त्यांना निरोप देण्यासाठी शाळेतील बालचमुन्नी अक्षरशः शा, डोळे डबडबलेल्या अवस्थेत उरावर दगड ठेवून भावना विवश होऊन भाषण केले मान्यवरांनी कौतुकाची थाप दिली त्यावेळी ग्रामस्थांनी सुरेखा हजारे यांच्याबरोबर विनायक पाटील सर किनीकर सर गुरव सर शेख सर यांचाही सत्कार केला त्यावेळी कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव रुपनर सरपंच शुभांगी चव्हाण तानाजी शंकर चव्हाण नीताताई कागवाडे तानाजी राजाराम चव्हाण नामदेव चव्हाण सर रमेश गारे सुरेश साळुंके सुशांत काटे दगडू चव्हाण शीतल कागवाडे शुभांगी संजय चव्हाण शिवाजीराव पाटीलसह विद्यार्थी पालक उपस्थित होते स्वागत गणेश गुरुजी तर आभार सुवर्णा माळी मॅडम यांनी मानले माझे माझे मनोगत मानण्यासाठी उभी आहे

या सर्व आदर्श गुरु बोलावे तेवढे कमीच आहे त्यांनी लावलेली गोडी आठवणी आठवल्या म्हणजे त्यांची उणी भासते अशा आदर्श गुरुजनांना माझा प्रणाम धन्यवाद शिवसिद्ध न्यूजसाठी खंडेराजुरीहून विजय पाटील गुरुजी आणि अण्णा खोत